राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील बघा 93 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000चा 8वा हप्ता आज जमा होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी बघा शेतकरी मित्रांनो 2000 कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. हा थट्ट निधी शेतकऱ्याच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता PM किसान योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ही चालवली जाते आणि नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. आता शेतकरी मित्रांनो बघा, कालच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांनी नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता कधी देणार असा पत्रकारांनी बघा देवेंद्र फडणवीस साहेबांना प्रश्न विचारला. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता सोडण्यासाठी बघा 2000 कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवायचं ठरवलेलं आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो या 14 जिल्ह्यात आणि याची बघा या 12 बँकेची यादीसुद्धा आम्ही देऊन सुद्धा टाकलेली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी ही विस्तार माहिती सांगितली. तसेच बघा आता शेतकरी मित्रांनो नमो शेतकरी योजनाचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा त्यांनी सांगितलं. ज्या शेतकऱ्याला PM किसानचे 2000 रुपये 21 हप्त्याचे जमा झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी बँकेनं आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. आता त्यामुळे जर बघा PM किसान योजनांचा 21 हप्त्याचे 2000 बँकेच्या खात्यावरती मिळाले असतील तर तुम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. कारण की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे सोडण्यात आलेले आहे त्या नक्कीच तुम्हाला पाहायचं आहे. शेतकरी बंधूंनो बघा आज शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे. आज वाटपाचा पहिला दिवस आहे आणि या 14 जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी 2000 नमोचा 8व्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आता सरकारने 2000 कोटी रुपयाचे 12 महत्त्वाच्या बँकामध्ये सोडण्यात सांगितलं आहे. बघा मागच्या वेळी शेतकऱ्याला मोठा गैरसमज झाला होता, कारण की बघा अनेक बँकेचा लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते, काही बँकेचे IFSC code नाही, तसेच अनेक छोट्या बँके मोठ्या बँकेमध्ये विलगीकरण झाल्यामुळे त्यामुळे सरकारनं फक्त 12 बँकेची यादी अशी सिलेक्ट केलेली आहे ज्यामध्ये पैसे सोडल्या सोडल्या झटपट पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. अशा 12 महत्त्वाच्या यादी सरकारने तयार केलेली आहे. म्हणजे की अशी 12 महत्त्वाची बँकेची यादी सरकारने स्वतः तयार केलेली आहे आणि या 12 बँकेमध्ये या 14 जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिलेला पाहायला मिळत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा 2000 कोटी रुपयाचा चेक बँकेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला पाहायला मिळत आहे. आज सकाळपासून अनेक शेतकरी बांधवांना नमोचे 2000 रुपये जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणते ते जिल्हे आहे, कोणकोणत्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला बघणं खूप महत्त्वाचे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसानचा 21 हप्ता मिळाला का? बघा जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे, कारण की बघा पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जशा प्रकारे PM किसानचे 2000 रुपये आले तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनेचे 2000 आज पहिल्याच दिवशी या 14 जिल्ह्यात वाटप होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ते 14 जिल्हे कोणते आहे सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो बघा 14 जिल्हे म्हणजे की बघा आता शेतकरी मित्रांनो पहिला जिल्हा आहे बघा छत्रपती संभाजीनगर, बघा दुसरा जिल्हा आहे बघा कोल्हापूर, तिसरा जिल्हा आहे जळगाव, त्याचप्रमाणे चौथा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो बघा नंदुरबार, पाचवा जिल्हा आहे नांदेड, सहावा जिल्हा आहे बघा बीड, सातवा जिल्हा आहे बुलढाणा, आठवा जिल्हा आहे लातूर, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा जालना, परभणी, यवतमाळ, धाराशिव, पुणे. आता पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी पात्र ठरलेले आहे. बघा 94 लाख शेतकरीला नमोचा आठवा हप्ता पुणे जिल्ह्यातील मिळणार आहे. तसेच बघा अकोला जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्याच्या बँकेत आज पैसे जमा होणार आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हावे यासाठी कोटक महिंद्रा बँक म्हणजे की आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी बँक सुद्धा निवडलेला आहे. आता बँक कोणती आहे? आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक बघा कोणकोणत्या बँक आहे. Kotak Mahindra bank, HDFC bank, Indian bank, ICICI bank, Yes bank, bank of India, bank of Maharashtra, त्याचप्रमाणे पोस्ट ऑफिस बँक आणि शेतकरी मित्रांनो SBI bank या निवडल्या बँकेच्या यादीत देण्यात आलेली आहे. या बँकेत लवकरच पैसे शेतकऱ्याच्या बँकेत आता सोडले जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, परंतु नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुम्हाला अटी व पात्रतानुसार या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पादन हे 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच हा हप्ता मिळू लागणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्याची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांना हप्ता मिळणार नाही, स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे पैसे घेण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड बँकेला लिंक करणं आवश्यकता आहे. जर आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आज तुम्ही कसलीही काळजी करू नका. आज सकाळपासून तर संध्याकाळच्या 12 वाजेपर्यंत सगळ्या शेतकऱ्याच्या खात्यात 2000 रुपये नमोचे आठवा हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जमा झाला नसेल तर चॅनलला लाईक करून व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.